आणि आजीने जी करवंदाची जाळी शोधली ना त्याच्यावरती बघा किती करवंद लागलेत, भरपूर करवंद आहेत बघा. इकडे आहेत, या साईडला आहेत, सर्वकडेच आहेत.
हे बघ बघ.
आणि मोठी मोठी आहेत बघा.
हं.
नाही पिकायला आलेत, पिकतील वाटते लवकर.
हो, पिकेल लवकर.
हम्म. नाही जास्त दिवस नाही लागणार.
ना.
तर इकडे बघा मस्त आजी आहे ना फोडते करवंद. कशी झाली, मस्त आले काय?
मस्त झाले.
कशी लागते?
आंबट तिखट.
तिखट पण लागते काय? तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपला हा व्लॉग येत आहे. तर त्याचं कारण असं आहे की मी आणि आजी थोडं बिझी होतो. फायनली आज आपल्याला टाईम भेटला आहे आणि आपण व्लॉग शूट करायचा प्लॅन केला आहे. तर आजी या साईडला इकडे बघा, आजी आहे सोबत. तर मित्रांनो, आता मार्च महिना स्टार्ट होईल आणि करवंद आहेत ना ते आता लागायला सुरुवात झालेली आहे. छोटी छोटी करवंद आपल्याला भेटायला स्टार्ट झालेली आहेत. तर आता आपण चाललो आहे करवंद आणायला. आता संध्याकाळ झाले, संध्याकाळचे साडेचार वाजले असतील आणि आपण चाललो आहे रानात करवंद आणायला. मागच्या वर्षी आपण हिरव्या करवंदाची चटणी केलेली, खूपच छान होते, मस्तच झालेली. तर आता रानात आपल्याला करवंद भेटतेत, तर आपण आणूया आणि आज पुन्हा एकदा बनवूया. आपल्यासोबत आहे आजी. आजी, करवंदाची चटणी किती वेळा खाल्लीस? जोपर्यंत करवंद आहेत ना हिरवी असतात ना तोपर्यंत आपण तोपर्यंत आपण बनवतो चटणी, मस्त लागते. आज बघूया, आज पुन्हा एकदा आपला प्लॅन आहे. कुठे जाऊया आपण?
कुठं चालतो?
कुठे चालूया?
इकडे चालतो का इकडे चालतो?
इकडे चल. अजून पण अजून काय मी पण रानात ना आलो आहे, खूप दिवस झाले. तर नक्की नाही आहे कुठे आपल्याला भेटतील जास्तीत जास्त, तेवढी जास्त पण नको आणि कमी पण नको. बघूया, शोधूया आपल्याला,
तिथं पण होती तिथं तिथं.
शोधायला लागतील आपल्याला आता करवंद. तू मागच्या वेळेला आलेलीस नाही तर कुठे भेटलेली तेव्हा?
हम्म. त्या तिथं होती, इथं होती,
इकडे भेटलेली काय?
तिथं पण होती, तिकडे वर पुढं पण होती.
बघूया, आपल्याला चटणीपुरती भेटली बस झाली, जास्त पण नको. कैऱ्या पण व्हायला पाहिजेत, दिसत नाही काय. पूर्ण फिरायला लागेल आपल्याला रानात, पण आपण आजीला घेऊन नाही फिरू शकत, किंवा मित्रांना घेऊन यायला लागेल आपल्या.
रानातच
जे कुठे भेटतील आपल्याला
आहे त्या गाडीमध्ये.
करवंदा? या जाळीवरती आहेत पण आतमध्ये आहेत, आतमध्ये जायला काय नाही, सोलून निघून पूर्ण. हे बघा, रानात हे असे काटे पडलेले असतात, तर सावधानीने चालायचं. चप्पल चांगली मजबूत घेऊन यायची.
वरनं द्या खडकवडी
आहेत, छोटी आहेत. हा काय कणेऱ्याचं झाड आहे का काय?
हा ह्याचा खातात ती फळा पिकलीच काय
हा नाही, कणेरे आहेत की वेगळाच काय हा?
कनेरे कनेरे
हां कणेरे आहेत ना, हे बघ पिकलेत,
पिकलेच पिकले हो खातात ते चांगलं खातात.
पिकलेत नाही सुकलेत,
पिकून पिकून पिकले
पिकून सुकलेत. बघ खाऊन बघू.
पिकून पिकली कधी तुम्ही आला बसायची
हम्म मस्त. हे ना कणेऱ्याचं झाड आहे, कणेऱ्या बोलतात आपल्याकडे. हे बघा करवंदासारखीच आहेत, काळी काळी मस्त, पिकल्यावरती काळी होतात, कच्ची असतात तेव्हा हिरवी. आणि त्यांना खाऊया आपण, मस्त एकदम गोड आणि भारी. कुठे कुठे पिकून आहेत ना सुकलेत, हे बघा, आणि अजून पिकलेत पण नाही, अजून येते, हिरवी भरपूर आहेत हे बघा. तर ह्यांना आपण कणेऱ्या बोलतो आणि मस्त लागतात हे आपण. इथे करवंद आहेत आतमध्ये, हे बघा, पण बारकी आहेत, आपण यांना काढू शकतो. तयार झाले ते पण. हा आलो, हे बघा, ही आहेत आपली करवंद. तर ही आपण करवंद घेऊ शकतो, मस्त आहेत. आजीसोबत जाऊया, आजी गेली पुढे. हे घे, हे घे, ही पूर्ण कच्ची आहेत, ठेवू आपण. पिशवी बघा केवढी मोठी आणलेली आहे, जबरदस्त मोठी पिशवी.
<laughs> ती बघ भरपूर होती ती बघ
तर ही अशी करवंद पाहिजेत, चांगली मोठी,
ती बघ ती कच्ची आहे ती बघ ही बघ ही बघ
जमा करूया. हम्म, काढतो ते.
हा ती बघ इकडे पण भरपूर आहे.
ही बघा करवंद किती आहेत. चटणीसाठी किती पाहिजेत आजी आपल्याला?
कच्ची आहे ना ही बघ इथं पण आहेत पण त्या के काय कालवण करायचं सगळं झालं तर होतील.
नाही किती पाहिजेत? थोडी जास्त घेऊन गेलो ना तरी पण काय प्रॉब्लेम नाही, कारण का ही जी करवंद आहेत ना आपण, ती आपण डाळीमध्ये किंवा सुकट करतो ना, सुकटीमध्ये आपण ही वापरू शकतो करवंद, मस्त लागतात.
जाऊ आंबट नंबट
आणि आजीने जी करवंदाची जाळी शोधली ना त्याच्यावरती बघा किती करवंद लागलेत, भरपूर करवंद आहेत बघा. इकडे आहेत, या साईडला आहेत, सर्वकडेच आहेत आणि मोठी मोठी आहेत बघा.
हे बघ हे बघ घेऊ
नाही पिकायला आले आहेत, पिकतील वाटते लवकर.
हो पिकेल लवकर
हम्म नाही जास्त दिवस नाही लागणार.
ना.
ठीक आहे, तू फक्त पिशवी पकड, मी तुला काढून देतो.
ती बघ कच्ची ती बघ कच्ची एक अर्धा हात चिकट होते.
हम्म, हे बघ आता चिकट झालं.
हो, ती बघ, ती बघ इथं पण वरती आहे.
जास्त बारकी बारकी नको घ्यायला.
ती बघ ती जांभूळ तिकडे.
हम्म. काय खातेस का काय?
हम्म.
काय खाल्लास?
फुला.
फुलं?
हम्म. चांगली लागतात.
फुलं खातात?
हम्म.
दाखव इकडे ये, परत एकदा खाऊन दाखव.
तिथं फुला कुठे आहेत?
आजी करवंदाची फुलं खाते, दाखव.
हम्म. कुठे आहेत फुलं इथं? आतमध्ये.
आजी करवंदाची फुलं खायला लागले, जबरदस्त.
हम्म. आंबट आंबट चांगली लागतात.
खाऊन बघू काय मी पण?
बघ.
चला आपण पण खाऊन बघूया. हे बघा करवंदाची फुलं खाऊया आपण. हम्म हम्म
बघूया आपण.
थोडा आंबट आंबट लागतोय.
हम्म.
करवंदाच्या जाळी खूप आहेत आणि त्यांच्यावरती करवंद पण खूप आहेत. हे बघा इथे पण बघा किती भरलेत.
हम्म. ती काठ आहे. तेव्हा इथे
बघा इथे एक दोन काजूची झाड आहेत, त्या काजूच्या झाडांवरती दोन चार बिये दिसतात आपल्याला.
तरी शेवाय शेवाय
थांब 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 मी बघतो.
हे बघ, ती पुढे एक आहे.
हा ग जरा टणक आहे, काढू.
हा त्यांना कधी इथं वरती एक आहे, ती तिथं
दोन बिया भेटल्या,
ती बघ ती बघ.
तिसरी बी धर.
लागेल.
काजूची बी आहे ना मित्रांनो, अशी दाबून बघायची. जर ती पटकन दाबली ना तर ती बी घ्यायची नाही, कारण का आतमधून आहे ना ती कवळी असते, आतमध्ये बी नाही भेटणार आपल्याला.
ती कवली आहे. ती बघ ती वाचव.
आणि जी बी आहे ना अशी सहजपणे दाबत नाही ना, थोडी कडक असते ना ती बी घ्यायची. आतमध्ये मस्त आपल्याला काजूची बी भेटते, काजूचा गर भेटतो.
हिरवी
बी पण बोलू शकता, गर पण बोलू शकता, जे काय बोलायचं ते बोला. इकडे पण आपल्याला एक काजूची बी भेटली, मस्त कडक आहे.
ती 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 बघ ते
हे बघा दाबता दाबत नाही. ही आपण अशी काढून घ्यायची.
ते आहे.
कुठं छोट्या मोठ्या कैऱ्या दिसतेत इकडे बघा, कैऱ्या आता लागतेत, छोट्या छोट्या आहेत एकदम, खूपच छोट्या आहेत. हा हे बघा आहेत कैऱ्या लागतेत.
कुठे कुठे आहेत. तर चला मित्रांनो, आता आपण चाललो आहे घरी. थोडीफार आपल्याला करवंद भेटली आणि पाच सहा काजूच्या बिया भेटल्या. दाखव आजी, हे बघा इथे करवंद आहेत थोडीशी आणि बिया आहेत, ते आपण आता घरी गेल्यावर बघूया. तर आता आपण चाललो आहे घरी. आजी मजा आली काय?
हा, मजा आली.
तर आता आपण फिरलो, अर्धा तास फिरलो आपण.
मजा आहे.
चार चार वाजता घरातून निघालेलो आणि आता साडेचार पाच व्हायला आलेत. तर अर्धा पाऊण तास आपण फिरत होतो. मजा आली. खूप दिवसानंतर आप खूप दिवसानंतर रानामध्ये आलो आहे. बघा संध्याकाळचं वातावरण बघा मस्त झालं आहे. तर घरी जाऊया, मस्त आपण करवंदाची चटणी करूया आणि खाऊया, मजाच येईल. आपण आता आलो आहे घरी आणि फ्रेश वगैरे झालो आहे आणि आता आपण करवंदाची चटणी बनवायला सुरुवात केलेली आहे. तर या साईडला बघू शकता इथे आपली आजी बसलेली आहे आणि आता आपल्याला दाखवणार आहे करवंदाची चटणी कशी करतात. तर बघू शकता मित्रांनो, इथे आपण करवंद एवढी जमा करून रानातून आणलेली आहेत आणि ही करवंद आहेत ना आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. यांचे जे डेट यांचे जे डेट असतात ना ते पण आपण काढलेले आहेत. तर ही एवढी आपल्याला करवंद भेटलेली आहेत. इथे आपल्याला काजूच्या बिया भेटल्या, या काजूच्या बिया सात, काजूच्या बिया आपल्याला अकरा भेटलेत, एवढी करवंद भेटलेत. तर सुरू करूया आजी करवंदाची चटणी.
हा, करायची आता.
तर इथे मित्रांनो आपण घेतलेलं आहे मीठ, मसाला, लसूण, भाजलेलं खोबरं, दोन मिरच्या आणि कोथिंबीर. थोडी कोथिंबीर सुकले कारण प्लॅन कालचा होता त्याच्यामुळे थोडी आपली कोथिंबीर सुकले. तर आजी आपण पूर्ण एवढा सर्व करवंदाची चटणी करायची, सर्व करवंदाची की काढून ठेवूया थोडीशी?
हा, करायची. हा, थोडीशी काढून ठेवायची आणि करायची.
चालेल, मग थोडी काढून ठेव, कारण एवढ्या करवंदाची केली ना चटणी तर ती खूप जास्त होईल आणि एवढी जास्त आपल्याला करायची नाही. आजी ही करवंद कुठे कुठे वापरू शकतो आपण आता?
जवलेला, मच्छीला वापरायची.
सुकटी बिकटीमध्ये टाकू शकतो आपण, डाळी बिळीत पण काय काय टाकतात.
हा, जवल्या, हा, सुकटीमध्ये अशी
हम्म तर त्याचा वापर होईल करवंदाचा, ती काय आणलेली फुकट नाही जाणार. तर मित्रांनो इथे आहे पाटा आणि या पाट्यावरती आपण मस्त चटणी वाटणार आहोत, म्हणजे आजी वाटणार आहे आणि पाट्यावरतीच मजा येते.
ठेवते तिकडे.
ठेव साईडला काढून ती, एवढी वापरूया ना आपण मस्त. सगळ्यात पहिलं आपण आहे ना जी करवंद आहेत ना ती पाट्यावरती ठेसून घेतोय. मिक्सरला जर आपण ही चटणी केली ना तर मिक्सरला थोडीशी टेस्ट वेगळी येते आणि पाट्यावरती मस्त सुंदर चटणी आहे ना मस्तच होईल, स्वादिष्ट. पाट्यावरचीच चटणी खायला खूप मजा येते,
छान लागते.
छान लागते.
छान लागते.
आजी आजी बोलते छान लागते.
तर इकडे बघा मस्त आजी आहे ना फोडते करवंद. आता आहे ना मित्रांनो जी करवंद आहेत ना ती पाट्यावरती ठेचून झालेत आणि आता त्याचप्रमाणे आपण खोबरा ठेचायला घेतला आहे आजीने. तर हा भाजलेला खोबरा आहे, हे बघा मस्तपैकी भाजलेला आहे. त्याला पण आपण आता ठेचून घेतोय पाट्यावरती. ठेच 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 ठेच.
हे बघ,
तर मित्रांनो खोबरं ठेचून झालं आहे आणि आजीने ना मिरच्या पण दोन्ही ठेचून टाकल्या. तर इथे आता काय घेतेस आजी तू? लसूण
लसूण घेते.
लसूण आणि कोथिंबीर पण टाकून घेतो.
हां थांब.
ओके, कोथिंबीर पण टाकली.
हां
लसूण बघा किती घेतलेले आहेत त्या, सहा सात पाकळ्या घेतलेत. मस्त मजा येईल. मसाला एवढा टाकू बस का अजून टाकू?
वाईस टाक, वाईस थोडासा एकदम.
बस.
बस. मीठ टाक, मीठ टाक.
आता मीठ बघ,
वाईस टाक थोडासा.
बस मीठ.
बस.
तर इथे आपण मीठ मसाला टाकून घेतला आहे. आता फक्त वाटायचं आहे मस्त. तर आता आजी मस्त वाटेल आणि झटकन आपली चटणी तयार होईल करवंदाची. आपली चटणी आहे ना ती वाटून झालेली आहे आणि आपण आहे ना आता चटणी या प्लेटमध्ये काढून घेतोय. हे बघा चटणी आपण प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आपण आहे ना पाण्याचा वापर केलाच नाही, आता आपण वापर करतोय ते म्हणजे जी पाट्याला थोडीफार चटणी लागलेली आहे ती काढून घ्यायला. तर हे बघा आपण आहे ना आता पाट्यावरती पाणी टाकून जी शेवटची चटणी राहिली होती पाट्याला लागलेली ती मस्तपैकी आपण काढून घेतलेली आहे. बस होईल. हे बघा मस्त आपली चटणी तयार झालेली आहे मित्रांनो. आता आपण टेस्ट करणार आहोत. फायनली आपलं जेवायचा टाईम झालेला आहे आणि जेवणामध्ये मित्रांनो बघू शकता तुम्ही इथे आहे भात, सुकटीचं कालवण, मच्छी आणि आपली चटणी. तर चटणीसोबत भाकरी किंवा घावणे वगैरे पाहिजे, त्यासाठी घावणे टाकलेले, घावणे संपले. बघू शकता तुम्ही आपली चटणी पण संपलेली आहे आणि कोणीतरी आपले घावणे आणि चटणी संपवलेली आहे. नशीब थोडीशी तरी राहिली आपल्याला चाकायला. तर इकडे आजी पण आहे. चटणी एवढी कुणी खाल्ला?
एवढी चांगल्या मेहनतीने आप मेहनतीने आपण मस्तपैकी चटणी बनवली आणि आपल्या अगोदरच कोण टेस्ट करून गेला आहे.
आता तुम्ही खाल्ला ती मला काय माहिती. खाऊ दे खाऊ दे.
ती नशीब एवढी तरी राहिली, आता सगळी संपली असती.
हं. मग परत घे तुला हवी तर.
तू पण घे.
हं, हे बघ मी घेतली.
तर बघा मित्रांनो, मस्त आजीनी चटणी भातासोबत मस्त मिक्स करून खाल्लेली आहे.
छान झाले.
अशीच चटणी खाऊन दाखव, चटणी अशीच खा.
हं?
कशी झाली? मस्त आले काय?
मस्त झाले.
कशी लागते?
आंबट तिखट.
तिखट पण लागते काय?
हं.
तर आपण घावण्यासोबतच बघूया कशी लागते. ही चटणी घेतली आणि चटणी खूप आहे आपल्याला खायला.
चटणी मस्त झाली.
या मित्रांनो टेस्ट करायला.
तिखट पण नाही.
पहिल्या टेस्टमध्ये, पहिल्याच मी बाईटमध्ये सांगू शकतो तुम्हाला, चटणी मस्त झाली आहे, एकच नंबर. आंबट आणि तिखट पण लागते तेवढीच आणि मस्त लागते.
तिखट.
चटणी अशीच व्हायला पाहिजे तर भारी मजा येते जेवायला. मी मच्छीसोबत कधी ट्राय नाही केलं आहे, मच्छी विच्छीसोबत चटणी कोण खायत नाही म्हणून घावणे टाका सांगितलेले. आणि घावण्यासोबत चटणी ना मित्रांनो खूपच भारीच लागते, एकच नंबर.
चांगली झाली चटणी. चांगली झाली.
मस्त झाले, मस्त जेवण झालेलं आहे मित्रांनो आणि खूपच मजा आली. आपली चटणी ना खूपच छान लागत होती, आजीने खूप चांगली चटणी बनवली आणि प्रत्येक वर्षी आपण बनवतो आणि प्रत्येक वर्षी खूपच छान होते. त्याचं कारण म्हणजे आपण पाट्यावरती बनवतो, भाकरीसोबत किंवा घावण्यासोबत जर तुम्ही चटणी खाल ना खूपच छान लागेल. तर मित्रांनो आजचा हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.